नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो सकाळ झाली उठली सून, सकाळ झाली उठली सून, जाऊन बसली पलंगावर आणि म्हणते आत्याबाई झाडून काढा घर आणि दार. म्हणते आत्याबाई तुम्ही झाडून काढा घर आणि दार. आणि नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो पलंगावरून सून उठली आंघोळीला गेली, पलंगावरून सुनबाई उठली आंघोळीला गेली आणि म्हणते आत्याबाई धुनी भांडी का बर नाही केली. म्हणते आत्याबाई धुनी भांडी तुम्ही का बर नाही केली. अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो आंघोळ करून सुनबाई आली, आंघोळ करून सुनबाई आली, तिने वेणी फणी केली, तिने वेणी फणी केली आणि म्हणते आत्याबाई तुम्ही देवपूजा काहून व नाही केली. अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तिने काढली बाई माझी वरात, तिने काढली बाई माझी वरात. हो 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 हो.
अहो झाली पूजा पाठ आता वाजला एक. झाली पूजा पाठ आता वाजला एक. सुनबाई म्हणते आत्याबाई स्वयंपाकाचा लावा तुम्ही बेत, जेवायला येईल बर का तुमचा लेक. अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो लेक घरी आला, लेक घरी आला म्हणे जेवणाची झाली का तयारी. लेक घरी आला म्हणे जेवणाची झाली का तयारी. सून म्हणते दिवसभर मी कामान कावली, चार पाच दिवस फेरफटका मारण्यासाठी मला नेऊन घाला माहेरी. बोला पंढरीनाथ भगवान की जय. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात.